आजूबाजूला दिसतातच आपल्याला,
मार्केटमध्ये भरपूर आहेत.
बिलकुल भरपूर आहे.
कुठल्याही पद्धतीने कसं लोकांना फसवता येईल हे ज्यावर त्यांची स्टडी असते आणि त्या स्टडीनुसारच ते सर्व काही ते प्लॅन करून लोकांना टार्गेट करतात आणि त्यांना वेगवेगळे ऑफर्स देऊन, वेगवेगळे त्यांच्या आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे मागून घेतात. आणि भोळे कस्टमर असतात, थोड्याशा पैशासाठी आपले जी पु पुंजी आहे जी आपण ठेवलेली आहे ती बी थोड्याशा पैशाच्या लालचमध्ये आपण ती घालून टाकतो. पण तर
तुम्हाला मंडळी कदाचित तुम्हाला ही चर्चा रिकामी वाटणार आहे, टाइमपास वाटणार आहे, तर वाटू द्या, पण हा मुद्दा मला असं वाटतं हा विषय घ्यायला पाहिजे,
हा विषय जरुरी आहे खूप.
बिलकुल जरुरी आहे.
सगळं कुठलीही गोष्ट खरेदी करताना किंवा विक्री करताना ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला पडताळणी, सर्व व्या- कायदेशीर हे सर्व बाबींचा तुम्हाला आढावा घेणं खूप गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल मंडळी, आजपासून असेच विषय आपण चालू करणार आहे. फक्त बघा, हे जो एक्सपिरियन्स आहे त्याच्याच बळावर आणि जे घडलेले त्याच्या दमावर आम्ही सांगणार आहे. लोक आमच्याकडे येतात आणि काय बोलतात तर ती सगळी माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याची एक थोडीशी एक चेष्टा करणार आहे, बरोबर ना, प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न करणार आहे की
पण तुम्ही बघायला तयार असाल तर तुमच्यासाठी. आणि बघा मंडळी, आपला जो चॅनल आहे हे प्रॉपर्टीच्या निमित्तानेच आहे, प्रॉपर्टीचा चॅनल आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल, नवीन आले असाल, तुम्ही इथं तिथं काय बघत असाल तर सावधान व्हा आणि आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल घंटीला दाबा, कारण की सावधान होण्यासाठी काहीतरी कोणीतरी कुठंतरी मार्गदर्शन ऐकायला किंवा बघायला गरजेचं आहे.
मार्गदर्शन करणे गरजेचं आहे.
म्हणून आपला हा जो चॅनल आहे मार्गदर्शन म्हणून आपल्यासाठी आहे. तर चला आजची सुरुवात करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बसलेले ते पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचा ऑफिस आहे, चॅनल रिअल इस्टेटचा आहे, पण आपण दोन टक्के एजंट ब्रोकरचं दलालाचं काम करत नाही. आपण जे आहे तुमच्यासाठीच आहे. एवढे हजारो लोक बघतात आम्हाला आणि हजारो लोकांनी आम आम्हाला एवढा विश्वास ठेवलेला आहे, तर त्यांच्याच भरोशाला म्हणून आम्ही भरपूर अशा गोष्टी सांगत असतो. आज मुद्दा आम्ही धरलं की खरेदी करता वेळेस फसवणारे भरपूर असे लोक असतात, त्याबद्दल शाहिद भाऊ खूप चांगली चर्चा करू शकतात. त्यांना काही बोललंच नाही टायटल बद्दल. तर मंडळी व्हिडिओ सोडून जाऊ नका, खूप मनाला प्रसन्न वाटणार आहे की तुमची आमची जी गोष्ट आहे आणि माणूस कसं काय फसतो त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. तुमचे पण काही प्रश्न असले तर तुम्ही कम हे जे कम इकडं आहे एक मेसेज बॉक्स आहे, कमेंट बॉक्स आहे, तिकडं तुम्ही विचारू शकता. बरेचसे आम्ही तुमचे प्रश्न आम्ही घेऊ शकतो इथं, तुम्ही विचारा आम्हाला प्रश्न. पण एक अजून एक प्रश्न आहे माझा की तुम्ही आम्हाला कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या गावातून तुम्ही आम्हाला बघत असाल तर तेवढं एक मेसेज करा. पुण्यामधून बघतात तर मेसेज करा, मुंबईमधून बघतात तर मेसेज करा. बरं वाटतं, चांगलं वाटतं तुम्हाला. तुम्ही कसं काय फसले ते पण थोडक्यामध्ये तुम्ही लिहू शकता, त्याच्यावरती आम्ही चर्चा करू शकतो. शाहिद भाव, फसवणारी नेमके कुठले दलाल लोक असतात? त्यांना एजंट बोलू शकत नाही, ते दलालच असतात.
दलाल नाही, ते ट्रॅपर म्हणता येईल की ट्रॅप लावून बसलेले असतात. पहिली गोष्ट तर तर आपण सुरुवात करतो लालच, आमिष. थोडंसं लालच आपल्याला ते अंगी येतं आपल्या, की आपण बघतो आता ते ऑनलाईन गेमचं भरपूर आता सारखंच ॲडव्हर्टायझिंग असते मोबाईलला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, पत्ते खेळा जिंका, कुठली ते एव्हेटर गेम आलेली आहे की
नाही नाही, नाव नका घ्यावं शाहिद भाऊ, कशाला प्रमोट करतात?
तेच प्रमोट कोणाला नाही करत, पण लोक त्या मार्गाने चाललेली आहेत.
हा, कोणाला नाही करायचं. मंडळी, जिथं गेम खेळून पैसे लावा आणि हे पण आपला गेमचा विषय नाही, पण आपल्याला बोलायला लागतो इथं. गेम खेळून पैसा लावा आणि पैसा कमवा, तर कष्टाशिवाय पैसे नाहीये, कष्टाशिवाय फळ नाहीये.
पैसे नाही,
तुम्ही असंच बघितलं का एखादा झाड लावलं आणि त्याला लगेच फळं लागले? नाही ना मंडळी, तसा नाही. आपल्याला कष्ट करूनच. पण असेच लोक मार्केटमध्ये आलेले आहे जे आपल्याला म्हणतात की आम्ही तुम्हाला इथं देतो, तिथं देतो, फक्त आपल्याला हा
एक लाखात देतो, दोन लाखामध्ये देतो, तीन लाखामध्ये देतो, काही पैसे भरू नका, फक्त हप्ते भरा. पण नंतर एकदा तुम्ही पैसे भरले की तुमच्या मागं तगादा लागतो की पन्नास हजार द्या, एक लाख रुपये द्या, भाव वाढत चाललेले आहेत.
बरोबर ना.
आणि जेव्हा ते तुमचं फक्त पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे साठेखत एक वकिलाच्याकडे जाऊन नोटरीवर करून तुम्हाला जागा दाखवली जाते की बाबा ही तुमची जागा आहे, ना त्याचा लेआउट असतो, ना त्याचा सातबारा असतो, ना त्याचा झोन सर्टिफिकेट असतं, ना सर्च रिपोर्ट असतो. आपण कुठल्याही गोष्टीची पडताळणी न करता, कारण की ते पडताळणी करण्यासाठीच आपल्याला वेळच देत नाही आणि तसं आपल्याला लालचच दिलेलं असतं की ही जागा तुमच्यासाठी आहे, थोडेच प्लॉट शिल्लक आहेत, तुम्ही आत्ता घेतलं तर तुम्हाला भेटणार, नंतर नाही भेटणार. माणूस त्यांची जी चकमक आणि त्यांच्या गाड्या, त्यांचं जे राहणे सहाणं बघून माणूस तिथं गप्प होऊन जातो. साधा माणूस म्हणतो कशाला सर्व काही यांचं क्लिअर असेल, एवढं मोठं ऑफिस आहे, गाड्या आहेत, हे सर्व कुठं जाणार आहे, कोण जाणार आहे, आपले पैसे सुरक्षित आहेत, आपली जागा झालेली आहे. मग पाच वर्षांनी तो जेव्हा त्याला गरज पडते की आपली जागा आपण घेतलेली आहे, पैसे फिटलेले आहेत आणि आता आपण आपल्या जागेवर जाऊ, तिथं घर बनवू, चांगलं बंगला बनवू, त्याकडे पाच दहा लाख रुपये त्यासाठी जमा करून ठेवलेले असतात. जसे तुम्ही जागेवर जाता तिथं आपल्याला जागा सापडत नाही. पहिली गोष्ट आपण बघतो, अरे आता माझी जागा आहे कुठे, आता ती जागा शोधण्यासाठी तुम्हाला त्याचा लेआउट लागणार असतो. लेआउट नंतर संमतीपत्र लागणार असतं की त्यामध्ये तुमचा प्लॉट आहे का त्या गटामध्ये. पहिली गोष्ट तर तुमचा सातबारा आलेला नसणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या गटामध्ये आहे किंवा नाही ह्याची गव्हर्नमेंटकडं कुठलीही नोंदणी नसणार आहे. त्यामुळं हे जे तुमचं झालेले असते फसवणूक, त्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येतं की अरे आपल्याकडं ना सातबारा आहे, ना संमतीपत्र आहे, ना आपलं खरेदी खत आहे. चार हिरवे पेपर आपल्याकडं असतात नोटरीचे, ते घेऊन आपण डेव्हलपरकडे फिरतो, त्यांना दाखवतो की आम्हाला आमची जागा हवी. मग तेव्हा ते आपल्याला सांगतात की ती जागा तुमच्या नावावर नाही आहे, हे तुम्हाला फक्त पॉवर ऑफ अटॅर्नीने दिलेली आहे. पण आता ह्या जागेचा रेट जो आहे तो दहा लाख झालेला आहे, आठ लाख झालेला आहे. आता उरलेले पैसे तुम्हाला भरायला लागतील आणि मग तुम्हाला ते सात बारा खरेदी खत काय तुम्ही मागाल ते तुम्हाला देऊ, असं आपल्याला सांगतात. मग आपण काय ते जमा केलेले पैसे परत त्या जागेसाठी परत जी पहिल्यांदा खरेदी केली परत दुसऱ्यांदा आपल्याला खरेदी करावी लागते आणि तेवढ्या बजेटमध्ये आपण सामान्य माणसाचं बसत नाही. त्यामुळे तो म्हणतो, साहेब मी एवढे पैसे भरलेले आहेत, जेवढे मला परत भेटतील तेवढे परत भेट द्या. जर साहेब जो डेव्हलपर चांगला असेल, आता ते मधले फसवतात. ॲक्च्युली जर बघितलं गेलं, जे डेव्हलपर आहेत ते लिगली धंदा करतात, त्यांना मार्केटमध्ये धंदा करायचा असतो, म्हणून ते कस्टमरला ते स्वतः नाही फसवत. त्यांचे जे एजंट असतात, जे आपल्याला जागा दाखवतात, जे आपल्याला माहिती देतात, जे आपल्याकडून पेपर, सह्या, पैसे जमा करून घेतात, त्या लोक आपल्याला फसवतात. डेव्हलपरकडे आपण गेल्यानंतर तो जागेवर असतो, तो म्हणतो मला तर काय माहितीच नाही याबद्दल, तुम्ही फक्त पैसे भरत गेले, आम्ही घेत गेलो, पण कुठली जागा घेतली, काय घेतली, किती मध्ये व्यवहार ठरला आहे याबद्दल त्यांना काही माहितीच नसते. त्यामुळं मग आपले पैसे हे जेवढे घ्यायचे तेवढे घ्यावे लागतात, नाही दिले तर सोडून द्यावे लागतात. जागाही गेली, पैसेही गेले, आता काय बाकी राहत नाही. नवीन जागे माणूस घ्यायला डेअरिंग होत नाही, कारण की कुठल्या पद्धतीने फसवून हे आपल्या लक्षामध्ये येतं आणि आपण त्यामधून मागच निघून जातो. त्याच्यामुळं काय होतं की आपलं भविष्य, आपल्या मुलांचं भविष्यासाठी जे आपण एक गुंठा जागा आज पाच वर्षाआधी जर तुम्ही घेतलेली असेल, ते समजा दोन लाखांनी घेतली असेल, तर तिथं रेट सहा लाख आठ लाख रुपये झालेला असेल, तर ते तुमचं वेस्टेज लॉस, वेळ गेली, जागा गेली, पैसेही गेले, हाती काहीच नाही. मग ते अशी लोक खूप परेशान झालेले आहेत, आमच्याकडे ऑफिसमध्ये येतात, आम्हाला त्यांचं घा म्हणणं सांगतात, पण काय करू शकतो, पर्याय काहीच नाहीये. तर त्यासाठी फसू नका. चोर भामटे खूप आहेत मार्केटमध्ये. पहिले सर्व गोष्टींची माहिती घ्या, आपल्या वकिलांना दाखवा, जे सर्व व्यवहार करायचे असतील ते कायदेशीर करा. शंभर टक्के कायदेशीर व्यवहार केल्याने तुमचा फायदा होणार आहे, नुकसान नाही. थोडे पैसे वाचवायला जाऊ नका, थोडे पैसे जास्त देऊन आपलं खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र आणि जागेचा ताबा घेणं विसरू नका.
बिलकुल. मंडळी बघा, तुम्ही समजदार आहे, तुमचे कष्टाचे पैसे आहे, तर जे काय तुम्हाला विचार करूनच ते करायला लागणार आहे. बरेचसे आपले जे आहे व्हिडिओ बनवलेले आहे, जागेबद्दल आपण सांगितलेलं आहे. तुम्ही विश्वास ठेवा की आम्हाला असं वाटतं की तुमचं घर व्हावं, तुमचा एक गुंठा प्लॉट असावा, त्याच्यामध्ये एक स्वातंत्र्य चारशे पाचशे स्क्वेअर फीटचा घर असावा. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला वाटतात, पण आपण काय विचारच करत नाही. आपण जे आहे त्यांच्या आलिशान ऑफिस, आलिशान गाडी, हे जे जे देखावा आहे त्याच्यामध्ये जातो आणि विचार करतो की लय मोठा हे माणूस असणार आहे. पण मंडळी तसा काय नसतो. जेवढं ज्यांनी केलं असतं लोकांच्या मुंड्यावर पाय ठेवूनच तो उभा राहिलेला असतो. विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. एखादा जो जुना माणूस असणार आहे, मी नवीन नाहीये, पस्तीस वर्ष वयाचे, म्हणजे वयाचे जे पस्तीस वर्ष ते ह्याच्यामध्ये लावलेले रिअल इस्टेटमध्ये. माझं वय किती असणार आहे तुम्ही जजमेंट लावा. पण मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही विचार करा आणि बघा, चौकशी करा नीट त्या माणसाची किती वर्षापासून आहे. नवीन आ, तो आला असाल तर कवा जाऊ नका त्याच्याकडं. बरेचसे बरेचसे डेव्हलपर आहेत, त्यांच्याकडून तुम्ही खरेदी करा. पण मला असं वाटतं की तुम्ही जागेमध्ये, प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट करा, झोपडपट्टीच्या घरामध्ये नका करा. हेच शब्द बोलून मी आता लाईव्ह इथं संपवणार आहे. बघा मंडळी, तुम्ही विचार करत बरोबर नीट विचार करा. अजून काय बोलायचं
आणि आमच्याला काही प्रश्न असतील आणि काही भीती असेल तुमच्या मनामध्ये, शंभर टक्के आम्हाला फोन करा, आमच्याशी चर्चा करा.
तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. बिलकुल बिलकुल बिलकुल
शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू की तुमचं थोडंसं दुःख तरी कमी होईल, काहीतरी मार्ग काढून काम तुमचं हो- झालं पाहिजे.
बिलकुल बिलकुल. चला भेटू आपण आपल्या आवडत्या चॅनलवरती Pune property views. Next video भारी येणार आहे, तो व्हिडिओ बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.